भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे पन्नास. जो भक्त स्वामींच्या जवळ यायचा त्याच्या भविष्यकालीन यशापयशाच्या रेषा स्वामींना स्पष्ट दिसायच्या आणि स्वामी प्रत्येकाला सावध करायचे. भुजंगाला स्वामींनी सावध करून सांगितले होते की ताबूत पाहायला जाऊ नकोस. तो गेला आणि श्रीपाद भटाने सांभाळायला दिलेले जोडवे हरवून आला. नाना सोनी सोलापूरकर नावाचा एक वकील माणूस संस्थानात नोकरी मिळेल हे आशेने आला होता. खूप उमेदवारी केल्यानंतर संस्थानचे काम चालवण्यासाठी त्यांची नेमणूक राजेसाहेबांनी सोलापुरात केली. वकिलीची सनद दिली. मालोजी राजांनी सनदीवर सही शिक्का दिला आणि नाना सोनी निघाले. सोलापुरात पोहोचण्यापूर्वी स्वामींचे दर्शन घ्यावे म्हणून ते स्वामींपाशी आले. हातातली सनद त्यांनी स्वामींच्या चरणांशी ठेवली आणि नमस्कार केला. महाराजांनी सनद आपल्या हातात ठेवून मग सनद न देता सेवकाच्या हातात दिली. हे पाहून सोनी एकदम निराश झाले. सोनींनी सेवकाकडून सनद घेतली आणि तडक सोलापूरला गेले. साहेबांची भेट घेतली आणि मालोजी राजांनी दिलेली त्यांच्या नेमणुकीची सनद साहेबांच्या हातात ठेवली. इंग्रज साहेबांनी सनद वाचली आणि ती त्यांच्या हातात परत देत म्हटले, आम्हाला वकिलाची जरुरी नाही. राजेसाहेबांना सांगा की त्यांचे आमच्याकडे काही काम असेल तर पत्रव्यवहार करावा. तुम्ही आल्या पावली परत जा. सोनींच्या डोळ्यात दुःखाश्रू उभे राहिले. स्वामींनी आपल्या हातात सनद का ठेवली नाही याचा त्यांना आता उलगडा झाला. सोलापूरहून ते तडक निघाले आणि AKKALKOT ला स्वामींच्या चरणांशी आले. जाताना आपण स्वामींना सदा नमस्कार केला नाही हे सोनींना आठवले. स्वामींनी सोनींना उठवले आणि सांगितले, काळजी करू नका, मालोजी राजे तुमचा योगक्षेम पाहतील अशी व्यवस्था होईल. सोनींना स्वामींचे आशीर्वाद मिळाले. असाच आशीर्वाद स्वामींचा सर्व भक्तांवर होवो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.